ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
गणबाई मोगरा गणाची डाळी.
तर नमस्कार मित्रमंडळी, जय शिवराय, जय भीम. तर मी तुमचा लाडका मित्र सार्थक आणि ह्यो माझा मित्र मानस. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे पटना देवी चाळीसगाव इथे. तर चला मित्रांनो, आता तुम्ही पण या अशा दिवशी एका दिवशी अशा जागेवर. तुम्हाला दाखवतो आता पुढचं. आम्ही चिवडा खातो सध्याला. आमचं खाल्लं झाल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही किती भारी वातावरण, किती भारी निसर्ग दिसतं. तर पाहायचं का? चला. हे बघा मित्रांनो, किती निसर्गरम्य वातावरण आहे. एक नंबर झाडं झुडं सगळीकडं, एक नंबर वातावरण आहे मित्रांनो. तुम्ही पण या. आता आम्ही तर चाललोच. हे बघा मित्रांनो, एक नंबर वातावरण आहे. इकडं पाहता, हे पिल्ले हात कर, ते पिल्ले पण आमचा हात करतो. हे बाई, अरे बस.
गणबाई मोगरा.
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलेलो मंदिरपाशी, ते पटना देवीच्या मंदिरपाशी. आता ते देवीचं एवढं क्लिअर नाव नाही माहिती मला. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन गिर्शन झालं, आता आम्ही धबधब्यापाशी चाललो. हे बघा किती वाहतं पाणी आहे बघा मित्रांनो, एक नंबर आहे. म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ फोटो गिटो जे काढायचं, एक नंबर वातावरण आहे. बघा मी तुला हे बघा, तुम्हाला पुढचं दाखवतो. हे बघा मित्रांनो, किती भारी वॉटरफॉल आहे, एक नंबर आहे. हे हिडन प्लेस आहे पुरे आत एकदम असं ले थोडंफार दूरचा रस्ता अर्धा घंट्याचा आहे. हे बाई, ह्यो काय आमचा पडायला आला. हे पॅन्ट वर्कर. हे बघा, एक मिनिट थांबा, आता ओरिजिनल दाखवतो. हा.
गणबाई मोगरा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.